नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीचे या जाहीर सभा त्या माडग्याळमध्ये घेतलेली आणि आजच्या या सभेचे प्रमुख वक्ते या तालुक्याचे माजी आमदार, तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक नेते आदरणीय जगताप साहेब, या गावचे सुपुत्र, आमचे मार्गदर्शक, आमचे सहकारी मित्र आदरणीय गायकवाड साहेब, या जिल्हा परिषद गटातून तमनगौडा रवी पाटील साहेबांच्या मिसेस आदरणीय सौ सावित्रीताई तमनगौडा रवी पाटील, या पंचायत समिती गणातून आदरणीय सौ शालनताई भीमाना कोरे ह्या उमेदवार आहे. शालिनताई, सॉरी, निंगाप्पा. म्हणून आमच्या आपल्याला विनंती आहे आणि या सभेसाठी उपस्थित असलेले कोरे कंपनी, त्याचबरोबर येथील सर्व सन्माननीय व्यासपीठ, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र पत्रकार करगणकर साहेब आणि आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, ही अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक आहे. या मतदारसंघात पाठीमागे निवडून आल्यानंतर तम्मनगौडाला जगताप साहेबांनी जिल्हा परिषदचं शिक्षण आणि कल्याण मंत्री हे सभापती केलं, समाज कल्याण. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या तम्मनगौडा रवी पाटलांनी संपूर्ण या चाडरबोबलाद जिल्हा परिषद गटात केलेलं आहे. प्रत्येकाच्या हाकेला ओळ देऊन प्रत्येकाच्या सुखादुःखात तम्मनगौडा रवी पाटील असतील, आमचा माझे अंकलगी असेल किंवा माळी साहेब असतील, ही सर्व.